मोठी breaking न्यूज समोर येत आहे. लालबागचा राजा विसर्जनावर आता कोळी समाजाने संताप व्यक्त केला आहे. लालबागच्या राजा विसर्जनावर कोळी समाजाने आता त्यावर संताप व्यक्त केला आहे. मंडळावर आता दुर्लक्षेचा आरोप देखील कोळी समाजाकडून करण्यात आला आहे. मुंबईतील प्रतिष्ठित लालबागचा राजा गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीत कोळी समाजाने आपली परंपरा आणि सहभाग दुर्लक्षित केल्याचा गंभीर आरोप देखील केला आहे. विसर्जन प्रक्रियेत झालेल्या विलंबामुळे आता संतप्त झालेल्या कोळी समाजाच्या प्रतिनिधींनी मंडळांवर निषेध देखील व्यक्त केला आहे. लालबागचा राजा विसर्जनावर आता कोळी समाजाने आपला संताप व्यक्त केला आहे. त्यांनी थेट मंडळावर आता दुर्लक्षेचा आरोप देखील केला आहे आणि कोळी समाजाने प्रमुख मागण्या देखील त्यांच्या मागण्या की VIP संस्कृतीमुळे स्थानिकांना मोठा अपमान देखील सहन करावा लागला आहे आणि मंडळाच्या कार्यपद्धतीची सखोल चौकशी देखील केली पाहिजे. आणि याच पार्श्वभूमीवर कोळी समाजाने मुख्यमंत्री devendra fadnavis यांना निवेदन देखील पाठवले आहे आणि मंडळांवर कारवाईची मागणी देखील त्याने केलेली आहे. लालबागचा राजा विसर्जनावर कोळी समाजाने आपला संताप व्यक्त केला आहे आणि त्यांनी मंडळांवर दुर्लक्षेचा आरोप देखील केला आहे.